तर मित्रांनो, खूप वेळ झालेला आहे, त्यांची वाट बघतोय निलेश शेठची. आता निलेश शेठला आम्ही घरी येऊन दोन तास झाले, निलेश शेठ अजून ट्रॉफिकमध्येच अटकले ते. एवढ्या वेळात मी मुंबईला जाऊन रिटर्न फिरलो असतो. त्यांच्या प्रतीक्षेमध्ये एवढे मेंबर आहेत.
मित्रांनो, सगळ्या गोष्टीला अंत आहे म्हणून आम्ही शांत आहे.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
निलेश भाऊची वाट बघत पाहूया आता कधी येत आहेत ते.
आयुष, येतील का निलेश काका लवकर?
हम्म? मला नाही वाटत.
नाही वाटत?
नाही.
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळ आज शिपला जायचं त्याच्यामुळे लवकरच उठलेलो आहे, चाललेलो आता कामाला. जातो कामाला वगैरे, परत तुम्हाला भेटतो दुपारी. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो, आज जरा उठायला लेटच झाला होता, टाइम झालेला आहे थोडासा आज कामाला जायला, त्याच्यामुळे काय ब्लॉग नाही व्यवस्थित घेता आला. बघा लोकेशन आमचं कसं काय. दुपारी परत भेटतो तुम्हाला, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर नमस्कार मित्रांनो, आलेलो आहे आता कामावरनं. आज आज स्पेशल व्यक्ती येते आपल्याकडे, खास मित्र येतोय माझा आज मुंबईवरनं. तर आज जातो त्याच्यासाठी, आता काहीतरी स्पेशल घेऊन येतो. तो तर काय माळकरी आणि आम्हाला श्रावण चालू आहे आता, त्याच्यामुळं काय वेगळं काय करता यायचं नाही. विकास पण आलेला आहे. तर चला मित्रांनो, पटापट आवरतो आणि निघतो आता, त्याला घेऊन येतो, मग त्याला पण दाखवतो ब्लॉगमध्ये. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
हॅलो गाईज, आता पप्पांचा मित्र येणार आहे म्हणजे निलेश काका. आता घरात स्वयंपाक चालू आहे.
तर मित्रांनो, आता आवरलेलं आहे, पटापट निघालोय आता. मित्र पण येणार आहे लवकरच. आता जरा आवरलं पटकन, फोटोशूट वगैरे चालू होतं, जरा निघालोय. विकास शेठ आज व्हिडिओ घेतले ते. विकास शेठ म्हणतात आज ब्लॉग मध्ये नका घेऊ.
तर मित्रांनो, चाललेलो आहे आमच्या मुंबईवरून येणाऱ्या मित्राला आम्ही आणायला.
तर मित्रांनो, चाललेलो आता आम्ही मित्राला आणायला, मुंबईवरून आलेला आहे तो आता विकास पण आहे सोबत.
मुंबई से आ रहा है मेरा दोस्त.
मुंबईवरून येतोय मित्रांनो, आणि बऱ्याच दिवसात ना आज तो गावाला येतोय.
फोन वगैरे तर काय रोज चालूच असतो, पण आज बऱ्याच दिवसात येतोय तो. तर मग आज त्याच्यासाठी स्पेशल काहीतरी करू. उद्या रक्षाबंधन आहे, त्यामुळं गावाला आलेला आहे तो. तर जाऊ आता मग पटापट, त्याला पण भेटतो आता तिथं. कुठपर्यंत आला त्याला पण कॉल करतो आता. अजून काय फोन नाही केलेला त्याला, मगाशी कॉल केला होता त्यावेळेस तो लोणावळ्यामध्ये होता. आता जाऊन बघतो कुठपर्यंत आलेला आहे, त्याला पण ब्लॉग मध्ये घेतो. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि आज पण काहीतरी स्पेशल आहे, त्यामुळे ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. तर मित्रांनो चालू झाला त्याला आणायला. पाऊस वगैरे आता चालू झालाय जरा थोडा थोडा. पाऊस असला का फार नको नको होते, काय कुठं बसता येत नाही, काय नाही, कुठं जाता येत नाही. ज्यामुळे तो पाऊस असल्यावर आलेलो आता इथं पंधरा ते वीस मिनिटात पोहोचून त्याच्यापाशी. परत बायकोने दोन तीन गोष्टी आणायला सांगितल्या त्या, त्या पण न्यायच्या ते पहिला त्या घेतो आणि मग मित्राकडे जातो. मित्रांनो आलेलो आता डिझेल टाकायला, डिझेल वगैरे टाकतो आता. विकास शेट आज फॉर्म मध्ये
स्कॅनर द्या,
पैसा ही पैसा होगा।
स्कॅनर द्या ना.
स्कॅनर बिनर नादच लय बेकार. तर मित्रांनो चला भेटतो परत तुम्हाला नंतर. आता निलेश शेट येते ते, त्यांची वाट बघितली एक तासभर, अजून तर काय आले नाही. आता कोणत्या कामात बिझी आहे काय कळत नाही. आल्यावर दाखवतो तुम्हाला काय विषय काय नाही. आम्ही त्यांना न्यायला गेलो आणि ते दुसऱ्याच्या गाडीमध्ये पुढं निघून गेले. आता स्वयंपाक वगैरे चालू आहे घरामध्ये. विकास पण आलाय. विकास आणि आम्ही दोघं सोबतच होतो आज, त्यांना आणायला गेलो होतो. विकास, निलेश शेट आले नाही, आता काय करायचं
हम्म. निलेश शेठ गेले दुसऱ्याच गाडीत.
मग? आता त्यांना आणायला जायला लागेल तुला.
मी तर नाही जायचा.
हो का? असे मित्रांनो, मित्र काय कामाचा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा आणि हा मित्र बर्फामध्ये गरम पाण्यासारखा. अहो काय लफडी, जायलाच लागेल. आयुष पण आता लाजून हळूहळू पळतोय आतमध्ये. हे बघा लाडू शेठ, हे लाडू शेठ उर्फ कार्तिक आणि हे आयुष शेठ.
वहिनी असू दे.
मी जाऊ का घरात?
मित्रांनो याला तास झाले जेवण बनवायला सांगितले, अजून जेवण पण झालं नाही.
हम्म. हम्म. मित्रांनो मित्रांनो
आणि ऐका, हे बघा माझा ब्लॉग बघतोय हा.
रील पण आज तुम्हाला
मित्रांनो, लवकरात लवकर माझ्या भावाच्या आयडीला Subscribe करा.
लवकरात लवकर Subscribe करा, Like करा, शेअर करा. पटापट नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. निलेश शेठ कुठे आहे?
काय माहित नाही.
हा
माहित नाही. अर्धा तास झालं मित्रांनो, वाट बघतोय आम्ही, तरी पण अजून नाही आली.
येतील का आज?
हा.
नक्की विकास येतील का?
हा.
तीन तास झालं फो फोन लावतोय त्यांना, ट्रॅफिकमध्ये अडकलोय म्हणतात. पाहूया आता आपण थोडा वेळ वाट बघू त्यांची.
तर मित्रांनो, बंबई से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो. तर मित्रांनो, खूप वेळ झालेला आहे, त्यांची वाट बघतोय निलेश शेठची. आता निलेश शेठला आम्ही घरी येऊन दोन तास झाले, निलेश शेठ अजून ट्रॉफिकमध्येच अटकले ते. एवढ्या वेळात मी मुंबईला जाऊन रिटर्न फिरलो असतो. त्यांच्या प्रतीक्षेमध्ये एवढे मेंबर आहेत.
मित्रांनो, सगळ्या गोष्टीला आणते म्हणून आम्ही शांत आहे. निलेश भाऊची वाट बघत पाहूया आता कधी येत आहेत ते.
आयुष, येतील का निलेश काका लवकर?
हम्म? मला नाही वाटत.
नाही वाटत.
नाही.
पाय वैताग आला आज फिरू फिरू दिवसभर. रामकृष्ण हरी महाराज. हा, क्षमा असावी थोडं लेट झाल्यामुळे. हो ना. काय
निलेश शेठ,
बोला बोला.
एवढा टाइम झाला कशाबद्दल?
थोडी नवला कोपऱ्यामध्ये बदलवाडीमध्ये येताना थोडी ट्रॉफिक लागली आम्हाला, त्याच्यातच आमचे दोन तास गेले पूर्णपणे, त्याच्यामुळे थोडासा वेळ झाला आम्हाला यायला.
ठीक आहे, घेऊ समजून आम्ही.
ओके, Yes yes.
तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. Nilesh शेठ, कसं झालेलं आहे जेवण?
जेवण एकदम बेस्ट आणि एकदम सुंदर झालेलं आहे. चुलीवर केलेल्या माझ्या बहिणीने. अं, तुमच्या इकडे काय बोलतात ते मला नाही माहिती, आमच्या इकडं सोप्या भाषेत आळम बोलतात. ही शेंगदाण्याची चटणी, हे आळण आहे आणि ही तांदळाची भाकर आहे. तर मी आज पाहुणा म्हणून यांच्या घरी जेवायला आलेलो आहे. बस झालं ना आता?
मित्रांनो, तर मित्रांनो, पाहुणा म्हणून आलाय आज, म्हणजे बायकोचा भाऊ आहे आज, आणि इतर वेळेस तर त्यावेळेस माझा मित्र असतो. तर मित्रांनो, भावा बहिणीचे रक्षाबंधन चालू आहे आता. लाडका मेवना आलेला आहे माझा, लय लांबून आणि बराच वेळ घालवला होता आता त्यांनी.
मुंबईवरून आले ना,
मुंबईवरनं बराच टाइम ट्रॉफिकमध्ये गेला त्यांचा. कसं वाटतंय?
एकदम छान, मन समाधान झालं बहिणीकडे येऊन.
बस, शब्दच नाही मला बोलायला काही.
क्या बात आहे.
फोटो काढायचा.
बाय.
तर मित्रांनो, निलेश शेठ गेलेले आहेत आत्ताच, त्यांचं जेवण वगैरे झालं होतं. आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. विकास आणि मी आता आम्ही दोघंच राहिलेलो आहे जेवायचं. आता जेवतो आणि जेवून आता लगेच झोपणारच आहे. मग व्हिडिओ इथंच एंड करतो. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये.